आणि इतर सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी, सामान्य लोकांनी एकत्र येऊन महापालिका मुख्य इमारतीसमोर ठिय्या आंदोलन केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची अशा पद्धतीने जी विटंबना होत आहे ती वेळीच थांबवण्याची मागणी केली. पोलीस कमिशनर ऑफिस समोर देखील आंदोलनाचा इशारा दिला. याच संदर्भात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा देखील दाखल झाला. कार्यकर्त्यांची तर मागणी होती की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, परंतु तसे झाले नाही. पण अशा या बॅनरबाजीमुळे महाराजांचा जो अवमान होत आहे तो वेळीच थांबवण्यासाठी प्रशासनाने तात्काळ कारवाई सुरू केली आहे. जिथे जिथे असे बॅनर लावले गेले आहेत ते झाकून टाकण्याचे काम प्रशासनाकडून सुरू असल्याचे सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी Sangava news प्रतिनिधींना सांगितले.
छत्रपती शिवाजी महाराज आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा असणारे हे पोस्टर या ठिकाणी ते झाकावेत, त्याची विटंबना होती, महाराजांच्या फोटोची विटंबना होती, अशा प्रकारची मागणी करून काल आम्ही आंदोलन केलं, गुन्हा नोंद केला आणि त्याची दखल घेऊन महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने ही कारवाई सुरू झाली. नेहरू नगर परिसरामध्ये जवळपास 22 पोस्टर अशा पद्धतीने बुजवण्यात आलेले आहेत, ते झाकण्यात आलेले आहेत. आणि ते कायमस्वरूपी त्याला कुठेही पुन्हा महाराजांचं विटंबना किंवा अवमान होईल अशा प्रकार होणार नाही याची काळजी घेत हे पोस्टर झाकण्याचं काम या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या समोरचे हे पोस्टर झाकण्याचं काम आता या ठिकाणी सुरू आहे. या पुढच्या काळामध्ये पिंपळे सौदागर आणि परिसरामध्ये देखील संपूर्ण शहरात जे काही पोस्टर लावून छत्रपती शिवरायांच्या मागच्या 5-6 दिवसापासून त्या प्रतिमेची विटंबना होते, त्याचा अवमान होतोय आणि म्हणून महानगरपालिकेने आज ही कारवाई सुरू केलेली आहे. सकाळपासून महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह, पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, त्यांचं संपूर्ण प्रशासन, या सगळ्यांच्या आम्ही शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या पुढच्या काळात महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांचा कुठलाही अवमान या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही, अशा प्रकारचा इशारा देतो. धन्यवाद.
आपल्या नेत्याच्या प्रेमापोटी किंवा आपल्या नेत्याने जर का काही चांगलं कार्य केलेलं असेल तर ते जगासमोर आले पाहिजे म्हणून साहजिकच कार्यकर्ते उत्साहापोटी असे बॅनर लावतात, ते आपण सर्वजण समजू शकतो. परंतु आपल्या पुढाऱ्यासोबत जर का महापुरुषांचे फोटो लावत असलो तर ते काळजीपूर्वक आणि योग्य त्या जागी जिथे त्या माहितीची, त्या बॅनरवरील आपण सूचित करू इच्छित असलेल्या आशयाची आणि विषयाची प्रतिष्ठा राखली जाईल अशा ठिकाणी तरी लावावे. आपल्या नेत्याचा आणि आपल्या महापुरुषांचा अवमान होणार नाही याची तरी काळजी कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.